सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माझं वय गुलाबी गप्पांचं राहिलं नाही, गिरीश महाजनांवर एकनाथ खडसेंचा जोरदार हल्लाबोल. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे यांनी पुन्हा एकदा राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्यावर थेट आरोपांची झोड उठवत आपली खदखद व्यक्त केली. प्रफुल्ल लोढा प्रकरणावरून सुरू असलेल्या वादात खडसेंनी सांगितलं की, हो, लोढा माझ्याशीच बोलत होता, पण गुलाबी गप्पा माझ्यासोबत नव्हे तर माझ्याबद्दलच तो मला सांगत होता, असं त्यांनी सांगितलं. पाहूयात ते काय म्हणतात.
आणि आताच्या काळाच्या मंत्र्यांवरचे आरोप होत असताना कशा पद्धतीने भाजपकडे आपण आता बघतात आहात?
ज्यावेळेस मी भाजपमध्ये होतो दोन हजार सोळापर्यंत, त्या कालखंडामध्ये नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला होता. तुमच्यावर गुन्हा दाखल झाला का नाही झाला यापेक्षा तुमच्यावर आरोप झाला म्हणून राजीनामा द्या असं मला सांगण्यात आलं होतं. माझ्यावर कोणता गुन्हा त्या कालखंडात नव्हता आणि मग नैतिकतेच्या आधारावर मी राजीनामा दिला. आत्ता पहिलं तर गुन्हे दाखल झालेले आहे, जेलमध्ये जाऊन आलेले आहे, ई डीमध्ये सगळे हे आलेले आहेत, वेगवेगळ्या चौकशा सुरू आहे, तरी ते ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, ज्यांचे भ्रष्टाचार सिद्ध झालेले आहे, असे लोक जवळ आहेत. आणि ज्यांचं उभं आयुष्य भाजपसाठी खर्च झालं त्याला काहीतरी दोषारोप लावून ते बाहेर आहेत. ही परिस्थिती बदलत चाललेली आहे.